यंदा एक ब्रेकिंग न्यूज. Anganwadi सेविकांच्या मानधनाच्या मुद्द्यावरून विधानसभेमध्ये आजी आणि माजी मंत्र्यांमध्ये चांगलीच जुंपली. सेविकांच्या खात्यात पैसे जमा करण्यावरून ग्रामविकास मंत्री Girish Mahajan आणि माजी मंत्री Yashomati Thakur यांच्यात खडाजंगी पाहायला मिळाली.
यशोमती ताई, आपणही मंत्री या खात्यामध्ये होतात, आपणही काम केलं, आपले सरकार होतं त्यावेळेला आपण का नाही केलंय? आपण काय केलं? पाठवलं, पा- करायचं माल खिशात आला पाहिजे, पडले पाहिजे पैसे, अकाउंटमध्ये गेले पाहिजे. म्हणजे आपण त्यावेळेला अडीच वर्ष काय केलं?
बरं, आता मंत्री महोदय.
आपण अडीच वर्ष काहीच केलं नाही त्यावेळेला. आणि आता म्हणता भरघोस मदत द्या, मोठी मदत द्या. मग आता हा विषय माझा आहे का? मग त्या का विचारतायत? नाही नाही यशोमती ताई, हा प्रश्न माझा आहे का? मग तुम्ही काय विचारताय? मग मला वाटतं उत्तर देऊ नका, असं नाही होणार. तुम्ही काय केलं इतके दिवस? हा मंत्री राहिले तुम्ही, काहीच केलं नाही तुम्ही, एक रुपया वाढवला नाही.
मॅथमॅटिक्स मला इथे शिकवायचं नाही, मला हे बोलायचं आहे. हे काय सारखं सारखं बोलतायत की अडीच वर्ष आम्ही काय केलं? कोविड होता आणि अख्ख्या महाराष्ट्राने पाहिलं कोविडमध्ये काय कोविड होता. अध्यक्ष महोदय, ती Anganwadi ताई जी शेवटच्या नारायणापर्यंत पोहोचली अध्यक्ष महोदय, त्या Anganwadi ताईचा हे अपमान करतायत, हे चुकीचं आहे अध्यक्ष महोदय. आणि अध्यक्ष महोदय, महिलांना मान सन्मान देण्याची संस्कृती यांची नाहीच. महिलांनी घरी बसले पाहिजे अशी यांची संस्कृती आहे. सभागृहामध्ये येऊन ज्या प्रकारे ताईसाहेब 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 बोलतात, मागे काय बोलतात हे व्यासपीठावर किंवा हे माईकवर मला बोलता येत नाही.
लाल मातीतली कुस्ती म्हणजे.
Zee चोवीस तास.